Hello friends, Raigad रोपवेच्या स्टेशनला पोहोचल्यानंतर पुढे रोपवेने प्रवास करण्याकरता कशी प्रोसेस आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा प्रवेशद्वार आहे आणि याच्या बाजूलाच तिकीट काउंटर आहे. तिकीट काढण्यासाठी इथे खूप मोठ्या लाईनमध्ये उभं राहावं लागतं, पण जर तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक केलं असेल तर इथे त्याचं सेपरेट काउंटर आहे, जिथे तुम्हाला तुम्ही ऑनलाईन बुक केलेल्या तिकिटाचा स्कॅनर फक्त दाखवायचा आहे आणि तुम्हाला फक्त 1 मिनिटामध्ये लगेच तिकीट दिला जातो. ही तिकीटची हार्ड कॉपी आहे, ज्यावर तुमचा टोकन नंबर मेन्शन केलेला आहे.
रोपवेचं ऑनलाईन तिकीट बुकिंग कसं करायचं याची ऑलरेडी व्हिडिओ मी शेअर केलेली आहे, चॅनलवर आहे, त्याचे डिस्क्रिप्शन मी या व्हिडिओमध्ये देते.
टोकन नंबर रिसीव केल्यानंतर या प्रवेशद्वारामधून प्रवेश करून तुम्हाला तुमच्या टोकन नंबरच्या अनाऊन्समेंटची प्रतीक्षा करावी लागेल. इथे प्रतीक्षालय आहे, जिथे तुम्ही प्रतीक्षा करू शकता. समोरच असलेल्या डिजिटल बोर्डवर तुमचा टोकन नंबर अनाऊन्स झाल्यानंतर तुम्हाला सेकंड वेटिंगसाठी प्रवेश दिला जातो.
वेटिंग सुरू होते, ती पहिली वेटिंग, त्यानंतर इथे आपल्याला ह्या इकडून प्रवेश मिळतो, त्यानंतर सेकंड वेटिंग इथून स्टार्ट होते.
रोपवेचा रिटर्न प्रवास होईपर्यंत तुम्हाला हे तिकीट जपून ठेवायचं आहे. सेकंड वेटिंग संपल्यानंतर आपल्याला संग्रहालयातून प्रवेश दिला जातो. या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गड किल्ल्यांची माहिती तसेच त्यांच्या युद्धांचे अतिशय सुरेख असे चित्र रेखाटले आहेत. रायगड, प्रतापगड, राजगड, मुरुड जंजिरा किल्ला तसेच उंदेरी खांदेरी किल्ला या सगळ्यांचे चित्रशैलीतील संग्रह आपल्याला या म्युझियममध्ये पाहायला मिळतो. तसेच शिवकालीन मुद्रा, शिवकालीन भाषा, पत्र हे सुद्धा या म्युझियममध्ये पाहायला मिळतात. शिवाजी महाराजांच्या काळातील तलवारी यांचे संग्रहसुद्धा इथे आहेत. संग्रहालयातून बाहेर पडल्यानंतर आपले तिकीट्स पुन्हा एकदा रिचेक केले जातात आणि त्यानंतर आपला रोपवेचा प्रवास सुरू होतो. रोपवेच्या एका केबिनमध्ये 6 जणच अलाउड आहेत. रोपवेने रिटर्न प्रवास करण्यासाठी भवानी प्रतीक्षालयाजवळ असलेल्या केबिनमध्ये तुम्हाला तुमचं जुनं तिकीट दाखवून नवीन टोकन नंबरसह नवीन तिकीट दिला जातो. जवळपास 20 ते 30 मिनिटाच्या वेटिंगनंतर तुम्हाला रोपवेचा रिटर्न प्रवास करता येतो. अवघ्या 5 ते 6 मिनिटातच आपल्याला रोपवे मेणा दरवाजाजवळ सोडतो.
हर हर Shri Chhatrapati Shivaji Maharaj की जय. शिवाजी महाराज यांचा विजय असो.
वर्षानुवर्षे ऊन, वारा, पाऊस आणि युद्ध झेलत उभा असणारा हा रायगड त्याच्या पराक्रमाने आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करतो. रायगडावर जणू हिरवी शाल पांघरली आहे असा आभास होतो. स्वर्गाच्या कुशीत वसलेलं हे छोटंसं पायथ्याशी असलेलं गाव खरंच किती नशीबवान आहे. डोंगराच्या कडेकपारीतून वाट काढत खळखळ करत वाहणाऱ्या धबधब्यांचे दृश्य पाहून तर मन अक्षरशः अचंबित झाले होते. निसर्गाचा काही भाग सूर्याच्या सोनेरी किरणांनी न्हाऊन गेला होता. या अवघ्या 5 मिनिटाच्या प्रवासात स्वर्गसुखाचा अनुभव मात्र आम्ही घेतला. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.